पारंपरिक वेशभूषेत कलाकारांनी सादर केलेला ढोलताशांचा गजर, रांगोळीच्या पायघड्या आणि फुलांची उधळण अशा उत्साहपूर्ण वातावरणात पिंपरी चिंचवड इथं गणेश विसर्जन मिरवणूक शनिवार दिनांक 6 सप्टेंबर रोजी पार पडली. या विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्या मंडळांचे पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीनं स्वागत करण्यात आले. गणेश भक्तांच्या भक्तिभावाचा सन्मान करण्यासाठी तसेच मिरवणुकीचं नियोजन करण्यासाठी महापालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांच्या मार्गदर्शनातून पिंपरीतील कराची चौक व चिंचवडमधील हुतात्मा चापेकर चौक इथं स्वागत कक्ष उभारण्यात आलेले होते. हुतात्मा चापेकर चौकातील स्वागत कक्षातून यंदा एकूण 31 गणेश मंडळांनी सत्कार स्वीकारला. या कक्षामध्ये सर्वात प्रथम अजिंक्य मित्रमंडळ सायंकाळी 5 वाजून 10 मिनिटांनी दाखल झाले, तर अखेरचे मोरया गोसावी क्रीडांगण मित्रमंडळ रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी दाखल झाले. येथील मिरवणुकीत सहभागी झालेल्या विविध कलापथकांनी सादर केलेले ढोलताशांचे चित्तथरारक पारंपरिक खेळ, विद्युत रोषणाईनं सजवलेले रथ आणि सांस्कृतिक सादरीकरणातून केलेली आरास नागरिकांना मंत्रमुग्ध करत होती.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.